नमस्कार मित्रांनो, प्रेमाची गोष्ट या मालिकेतील सागरची खरी जीवन कहाणी. सागरचे खरे नाव Raj Hanchanale असे आहे. त्याचा जन्म 24 फेब्रुवारी 1990ला कोल्हापूरमध्ये झाला. तो 2024 नुसार 34 वर्षांचा आहे. त्याची उंची 5 फूट 5 इंच असून त्याचे वजन 60 किलो आहे. राज हा ग्रॅज्युएट असून त्याने आपले ग्रॅज्युएशन कोल्हापूरमधूनच पूर्ण केले आहे. राज हा एक मॉडेल आणि ॲक्टर आहे. राज हा विवाहित असून त्याने 8 डिसेंबर 2019ला मनीषा देसवाल सोबत लग्न केलं. राज कॉलेजमध्येच असताना त्याला अभिनयाची आवड लागली होती. त्याने तुझ्यात जीव रंगला या मालिकेमध्ये सनीदादाची भूमिका साकारली होती. त्याची ही भूमिका प्रेक्षकांना खूपच आवडली होती. राज हा एक एपिसोडसाठी अंदाजे 25,000 रुपये इतके मानधन घेतो. आणि आता Raj प्रेमाची गोष्ट या मालिकेमध्ये सागरची भूमिका साकारत आहे. त्याची ही भूमिका प्रेक्षकांना खूपच आवडत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला देखील सागर म्हणजेच अभिनेता Raj Hanchanale हा आवडतो का हे मला कमेंट करून नक्की सांगा. तसेच व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक व चॅनलला सबस्क्राईब करा.